हॅलो, नमस्ते एव्हरीवन. दरवर्षीप्रमाणे मी यावर्षीही स्मितचं बोरन्हाण करते. तो तीनच वर्षाचा, अजून दोन वर्ष मला करावं लागेल. पण मला आपले सण साजरे करायला खूप आवडतात आणि त्यामुळे माझी क्रिएटिव्हिटी मला वापरता येते. तर ह्या वर्षीचं डेकॉर मी थोडंसं ब्लॅकिश न ठेवता स्काय बनवायचा प्रयत्न केला आहे. आभाळामध्ये उडणारे पतंग असं सगळं मी हाताने बनवलं आहे. आणि थोडंसं हे इकडे झालं, हां. आणि दागिने पण इथे मिळत नाहीत हलव्याचे दागिने, तर घरी बनवले स्क्रॅचपासून सगळे. दरवेळेस वेगळं काहीतरी ट्राय करत असते. आणि अशी मांडणी केली आहे. ही जे पाट आहे त्याला मी कलर केला आहे. आणि डॉलर ट्रीमधून मागे पण मी एकदा बनवलेलं असे पॉट, दोन प्लास्टिकचे पॉट एकमेकांवर उपडे ठेवून त्याला गोल्डन कलर करून त्याचं असं घागरीसारखं बनवायचं, म्हणजे कॉर्नर पीस छान असा रेडी होतो. फायर प्लेसवर ठेवलं आहे हे. आणि अजून एक गंमत आहे, दाखवते. ही पिहूची भावली, ती जवळजवळ माझ्या कमरेच्या थोडीशी खाली आहे. हाईट खूप जास्त आहे त्याची आणि ती वापरत पण नाही. मुलांचं असंच होतं, नवीन खेळणी आल्यावर वापरतात आणि मग नंतर फेकून देतात, म्हणजे त्याच्याकडे लक्ष नसतं. तर पिहू लहान एक वर्षाची असतानाची तिची ही नऊवारी आहे. म्हटलं तिचे जुने कपडे काढत होते तर काय करावं कळत नव्हतं. मला काहीतरी ह्याचं कापड वापरून ट्रे बनवायचा होता, पण मग लक्षात आलं की हळदी कुंकू आणि हिला मस्त आपण महाराष्ट्रीयन टाईपने रेडी करावं. ही आहे अमेरिकन मराठी मुलगी, पिहूचीच नथ लावली आहे मी तिला आणि मस्त अशी ती दिसते. ही अशी थोडी थोडी तयारी करून ठेवली आहे मी. हे आपल्याकडे रेडीमेड रांगोळी पॅचेस मिळतात आत्ता, तसं मी प्रिंट करून तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे हळदी कुंकूला मी इथं बसवणार आहे संक्रांतीचं वाण देण्यासाठी. आणि हा सेटअप.
Thank you, thank you, thank you.
आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
धन्यवाद.
Pink pink.
हा, पिंक पिंक, येस, मस्त.
घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. बोलते हैं गिरा हमारा तिल गिराओ मत, हमसे झगड़ा मत करो, ऐसे बोलते हैं. हाँ
हा घे आता.
हाँ, घे. लास्ट लास्ट. अरे बापरे.
चांदीच्या प्लेटात हळदी कुंकवाच्या राशी, राकेश रावांचं नाव घेते श्रद्धाच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा, हे सगळ्याला सांगायचं आता श्रद्धा.
ते चित्र तू काढले का श्रद्धा हळदी कुंकवाचं?
नाही ग, ते प्रिंट केलं.
मला वाटलं आता बापरे.
काढू शकते ते, काही इझी, ते वाला इझी आहे ग.
काढू शकते.
असू दे, असू दे, असू दे. हा, काय नाही, काय नाही होत, काय नाही. हा.
टाका आता सगळेजण थोडं थोडं.
या इथे, इकडून येते.
जा टाक. मुलांना चॉकलेट.
त्यांना चॉकलेट.
मुलांना ते भांडतात ना तिथे.
हा, भांडते ते चॉकलेट.
हा, हे घे.
सगळ्यांना नाही. काही काही ना ऑलरेडी मिळालं.
बऱ्याच जणांनी ऑलरेडी.
थोडस.
हे घे बाळा.
पिऊ तुझ्यावर.
हे घे चॉकलेट.
पकड, घालू बघ. कॅमेरा धर म्हणले, घालवते त्याला.
हे घे.
हम्म.
शहाणा आहे ते बाळ.
वही ना.
अरे, तू घेतलंय?
श्रद्धा के इवेंट में स्नो होता ही होता है, स्नो को भी पता मैं आऊंगी श्रद्धा के इवेंट में.
हे घे चॉकलेट. हे बघ, हे घे. हे घे बाळा. अं, अंश, ये ले बेटा. तू घेतला अरू? पाहिजे अजून?
नाही घेतलीस? नाही आहे.
आहे आहे. घेतलंस का बाळा?
कोणत्या पण नाहीये की काय चालत नाही वगैरे असं काही आहे ना?
तू घेतलंय?
उडवते का देवा.
आहे त्याच्यामध्ये.
काय काय बघितलं बाळा? दाखव आणि. जास्त नेलं तर आम्हाला.
मस्त आहे.
ए,
पकड ग.
प्रियांका कुठे गेली?
तिकडनं घ्यायला सांग ना.
संजय.
झालं. Thank you thank you for coming. सगळ्यांना नाश्त्यासाठी मी इडली, सांबार, चटणी आणि साबुदाणा खिचडी बनवली होती. अशा प्रकारे छान प्रकारे आपला कार्यक्रम पार पडला. वीस ते पंचवीस लोकांचा मी स्नॅक्स बनवला होता. त्यामुळे थोडीशी धावपळ झाली. सगळं इथं एकटीनेच करावं लागतं. माझी मैत्रीण आहे श्रद्धा, ती हेल्पला होती आणि खूप छान प्रकारे कार्यक्रम पार पडला. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मला खूप मला खूप उत्साह आहे सगळे असे कार्यक्रम करायचे, लोकांना घरी बोलवायचं, त्यांना खाऊ घालायचं आणि मी ते करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित.